नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी आपला लाडका डॉक्टर Yogesh Rajurkar आपल्या लाडक्या चॅनलवर HHF homeopathy in Marathi पुन्हा एकदा एक नवीन रेमेडी घेऊन, नवीन रेमेडी नाही म्हणता येणार, मी आजकाल काय आहे, लोकांना पटकन चटकन काहीतरी छोटंसं थोडक्यात गंमत, अशी जी थोडक्यात गंमतमध्ये जी गंमत येते, अशाच थोडक्यात गंमत ज्या काही गोष्टी मला माझ्या क्लिनिकमध्ये अशी पटकन दिसतं, मला पटकन सुचतं आणि मी पटकन देतो, अशा काही टिप्स तुम्हाला देतोय, ते वापरा. homeopathy खूप सुंदर विज्ञान आहे. मी ह्या विज्ञानाला सुंदर विज्ञान म्हणतो. बाकीचे विज्ञान फार छान विज्ञान असतात किंवा खूप फार किचकट विज्ञान असतात. homeopathy च एक विज्ञान असं आहे जे खूप सुंदर आहे, कारण की ते वापरल्यावर इतका आनंद भेटतो, इतके फार छान पेशंट बरे होतात, इतका समाधान भेटतं, त्यासारखं समाधान कुठलंही विज्ञान देऊ शकत नाही. तर <clears throat> आज आपण बोलणार आहोत एक अशा छोट्या टिपबद्दल, आणि ती टीप देणार आहे मी bismuth या रेमेडीबद्दल. bismuth सगळ्यात पहिले माझे कॉलेजचे मित्र जे कॉलेजमध्ये आहेत, जे मला फॉलो करतात, माझे व्हिडिओज बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की बा ही रेमेडी आता पेपरमध्ये लिहिताना bismuth लिहिताना काय लिहायचं है ना. तर bismuthमध्ये सगळ्यात पहिले ॲलन्स किनोटमध्ये दिलेलं आहे की सॉलिट्यूड is unbearable. मी आज जी टिप सांगणार आहे ती पण हीच टिप आहे. ॲलन्स किनोटमध्ये पण त्यांनी स्ट्रॉंगली मार्क दिलेला आहे की सॉलिट्यूड is unbearable, त्यांना एकटं राहणं जमत नाही. व्हेरी इम्पॉर्टंट, एस्पेशली लहान मुलं असतात, clings to the mother, holds on to the mother, always wants the mother, always want to hold the mother's hand for company. Company पाहिजे. ही bismuthची महत्त्वाची मेंटल सिम्पटम आहे, लक्षात ठेवा. फिजिकलमध्ये बघितलं तर acidity साठी खूप फंटास्टिक रेमेडी आहे. acidity मध्ये the liquids or the water is vomited as soon as it reaches the stomach. Bismuth. Food and water is vomited out, arsenic. But only water is vomited out, bismuth. Food घेतलं तर फूड राहतं पण वॉटर राहत नाही. bismuthचा की नोट आहे.
राईट? टूथ एकसाठी पण, toothache better by holding cold water in the mouth. अजून पण त्याच्यासारख्या रेमेडीज आहेत. कॉफिया मला वाटतं रेमेडी आहे, तशीच कॉफियाबरोबर ही पण एक रेमेडी लक्षात ठेवली पाहिजे, bismuth toothache better by holding cold water in mouth. हे काही कीनोट्स आहेत. आणि acidity साठी बर्निंग आणि vomiting आणि पर्जिंग आणि लूज मोशन्स ह्याच्यासाठी, कॉलेरा मॉर्बस ह्याच्यासाठी पण bismuth is a fantastic remedy. तर bismuth ची ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण आपल्या क्लिनिकमध्ये bismuth कसे सापडेल? माझ्याकडे काल परवाच, कालच एक फिमेल आली, ते म्हणाले अहो मी गावी होते, तर गावी दिवाळीला गेले होते, चांगले महिनाभर गावी होते, फर्स्ट क्लास होती, मजेत होते, काही त्रास नाही. इथे आले आणि परत acidity चालू झाली, हो जळजळ जळजळ चालू लागली आणि मला घाबरट म्हणजे घाबरटपणा यायला लागला, घबराट व्हायला लागली. मी म्हटलं घाबरटपणा व्हायला, घबराट व्हायला लागली म्हणजे काय, कसली भीती वाटते, काय होईल? म्हटलं काय छातीत दुखतंय म्हणून जळजळ होते म्हणून. नाही नाही तसं नाही तसं नाही, म्हणे हो करमत नाही. म्हटलं हे करमत नाही, म्हटलं तुम्ही कुठे गावाला होता तेव्हा? म्हणे काय नाही तिकडे म्हणे मी चांगलं खात होतोय, चांगलं पित होते, कधी acidity नाही झाली, सगळं जिरायचं. इथेच आल्यावर मुंबईला आले आणि म्हटलं काय फरक आहे हो गावी आणि इथे काय फरक आहे? म्हणे इथं कोणच नाही. हे म्हटलं कोणच नाही. म्हटलं अरे मुंबई आहे, इथं जास्त गर्दी आहे ना गावापेक्षा. पण नाही ना, सगळे नातेवाईक सगळे. म्हटलं ते तुम्ही आता दिवाळीला गेला होतात, कुठं गेला होतात, कुठं तुमच्या माहेरी का सासरी? म्हणे सासरी. म्हणे माहेर पण जवळच आहे. म्हणजे तिकडे सगळेजण आहेत ना, सगळे जावा आहेत, दीर आहेत, सगळे आत्या आहे, काकू आहे, मावश्या आहेत, माम्या आहेत, सगळेजण एकत्र येतात, दिवाळीला भेटतात, बोलतात, गप्पा मारतात. म्हणजे त्यांच्याबरोबर कसं आहे ना, चार माणसं असल्यानंतर चार माणसात दोन घास जास्त जातात. ही मराठीची म्हण आहे माहिती आहे, चार माणसं जेव्हा बसतो तेव्हा दोन घास जास्त जातात. तेच जर माणूस एकटा जेवायला बसला तर दोन घास कमी जातात. ही bismuth ची टीप आहे की bismuth ला माणसं पाहिजेत, तो एकटा राहू शकत नाही. ऑफकोर्स त्याला इथे त्या बाईच्या इथं नवरा आहे, दोन मुलं आहेत, सगळं आहे, पण ती म्हणते की ते गावाला सगळे आहेत ना तिकडे नातेवाईक, इथं कोणच नाही हो. मुलं जातात आपल्या शाळेमध्ये, मिस्टर जातात कामावरती, मी अख्खा दिवस घरी, मला एकटं घर खायला येतं, नको वाटतं, मला आठवण येते, मला ते माणसं असली. जर तुमच्याकडे असे पेशंट आहेत की ज्यांच्याबरोबर माणसं असली, सगळेजण एकत्र असले आणि जर फंटास्टिक आहेत, त्यांना त्रास होत नाही, फर्स्ट क्लास आहे. तीच माणसं जेव्हा एकटे पडतात, वेगळे राहतात, शहरात येतात, त्यांच्यासोबत बोलायला त्यांचे नातेवाईक, ते मित्रमैत्रिणी फॉस्फरससारखा प्रकार नाही, त्यांना नातलग पाहिजेत, कंपनी पाहिजे. जे आपले नातेसंबंधी आहेत, आपली जे सगळे आहेत, ते सगळेजणांचं एकत्र येऊन जो एक हे असतो, जथ्था जो जमतो ते पाहिजे bismuthला. आणि bismuth असा एकटा राहूच शकत नाही. सुनील घोडके सरांनी शिकवली होती ही रेमेडी, इतकी फंटॅस्टिक रेमेडी. आणि सुनील घोडके सरांनी तेव्हा सांगितलं होतं की संध्याकाळ झाली की यांना बरं वाटतं, कारण की संध्याकाळी सगळे इव्हनिंग ॲमेलरेशन, कारण की संध्याकाळी सगळे घरी येतात, दिवसभरात सगळेजण कामावर जातात, सगळे बाहेर जातात, त्यामुळे घरात एकटेपणा आला की लहान बाळ जरी असलं तरीसुद्धा त्याला माणसं पाहिजेत, त्याला आई पाहिजे, तो एकटा राहू शकत नाही. ही bismuthची टीप आहे. नेमकी त्या बाईला acidityच होती, bismuth दिली, मॅडम एकदम फंटॅस्टिक सुंदर. मॅडम म्हणाले सर तुमच्याकडे आले, औषध घेतले, एकदम चकाचक झालं. एवढी सुंदर टीप आहे. अशी खूप जणं आहेत, असे खूप जणं आहेत किंवा तो त्यांची माणसं मिस करतो. माझे जी माणसं जी तिथं आहेत ती इथं नाही आहेत, मी एकटीच आहे इथे. ही फिलिंग असेल bismuth द्या, चमत्कार बघा, homeopathy फंटॅस्टिक आहे. अशा छोट्या छोट्या टिप्स वेगवेगळ्या रेमेडीजच्या मी घेऊन येणार आहे. अख्खी रेमेडी समजत बसायला नंतर ते व्हिडिओजही करू. या छोट्या छोट्या टिप्स वापरा तर खरं मजा तर बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अरे कमेंट करा रे, काही कमेंट करत नाही तुम्ही लोक. चला कमेंट करूया, पुन्हा येऊ नवीन रेमेडी घेऊन ब्रेकच्या नंतर. Bye bye.